सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या सृष्टीचा करता तो करविता बाप्पा श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. आमच्या नाच मंडळाचे आधार दैवत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी लीन होऊन आज या ठिकाणी गावदेवी आई म्हाळसाई देवीच्या चरणी नतमस्तक होतो. आम्हा मुंबईकरांची रखवाली आई माझी मुंबादेवी हिचे आशीर्वाद घेऊन रंगभूमी ही रंगदेवता हिच्या चरणी लीन होतो. आज या महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राष्ट्रमाता जिजाऊ मा रमाई, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाची मानवंदना करतो. आज रसिको, महाराष्ट्रामध्ये कोकण आणि कोकणामध्ये अवगत असलेल्या या निरनिराळ्या कला आहेत आणि त्यातीलच ही एक कला आपल्या सर्वांची लोकप्रिय आणि सुप्रसिद्ध असं कोकणचा जाकडी नृत्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समवेत होत आहे. सर्वप्रथम गावदेवी मित्र मंडळ कोपरगाव या मंडळाचे आधारस्तंभ आदरणीय सन्माननीय श्री रमेशजी सुक्रिया म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी मानाचा मुजरा करतो. जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री अनंता बाळाराम म्हात्रे साहेब यांना मानाचा मुजरा करतो. तसेच गावदेवी आईचे सारे भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत, या सर्वांना मी मानाचा मुजरा करतो. एक कलाकार आपल्या परिसरामध्ये आपली कला राबवणार आहे आणि या कलाकाराची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे असे आपले सन्माननीय श्री संदीपदादा गोडामी भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यामुळे आज या ठिकाणी मी आपल्यापर्यंत पोहोचलोय कलाकार म्हणून. त्याचप्रमाणे आपले लोकप्रिय असे कोकण ग्रुप कोपरगाव या संपूर्ण टीमसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं देखील आपण या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. खास करून सालाबाद प्रमाणे होणारा हा उत्सव मी गावदेवी आईच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो, तिला प्रार्थना करेन की आई या ठिकाणी सर्व भक्तांच्या मनोकामना आई तू पूर्ण कर आणि सर्वांना सुखा समाधानात आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव असं आईच्या चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होऊन प्रार्थना करत आहे.
हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी खरंच सुंदर असं आपली संस्कृती या ठिकाणी हरिपाठ ज्यांनी सादर केलेले आहेत असे श्री संत गाडगेबाबा महिला हरिपाठ मंडळ, त्याचप्रमाणे श्री खिडकाळेश्वर महिला हरिपाठ मंडळ, त्याचप्रमाणे लक्ष्मीनारायण हरिपाठ मंडळ यांनी सुंदर अशी आपली संस्कृती जपून एक प्रसन्नता निर्माण केली, त्याबद्दल या मंडळाचं देखील आपण टाळ्या वाजवून सर्वांनी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आज या ठिकाणी shaktitura या कलेचा, आपल्या लोकप्रिय कलेचा या ठिकाणी शुभारंभ सन 2024 या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांची लाडकी आवडती लोकप्रिय अशी जोडी वाजे झिमन या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर सादर होत आहे. या ठिकाणी ज्यांनी सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर केलेलं आहे, ज्यांचा खरंच डान्स आपल्या सर्वांना आवडला असेल, सुकाई देवी नृत्य कला पथक अडूर मुंबई यांनी सादर केलेली कला जर खरोखर आपल्या सर्वांना आवडली असेल तर टाळ्या वाजवून त्यांना फक्त आपण आशीर्वाद या ठिकाणी द्यायचे आहेत. ज्यांच्यामुळे गेली कित्येक वर्ष मुंबईच्या रंगमंचावर मी उभा आहे असे माझे ढोलकीपटू सन्माननीय भरतजी गाणेकर साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांना मानाचा मुजरा करतो. ज्यांनी मला संगीताला साथ दिलेली आहे असे कीबोर्ड मास्टर ऋषिकेश दादा नेवरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. पॅड मास्टर माझा छोटा भाऊ रोहित डिके या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे खास करून माझ्या विनंतीला या ठिकाणी मान देऊन ज्यांनी मला बुलबुलची साथ दिलेली आहे असे आमचे आविष्कार सुतार दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझे गुरुवर्य सुधाकर बुवा तोरसकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आशीर्वाद घेऊन माझे मामा या ठिकाणी प्रकाश चाचे आहेत. संगीताला ज्यांनी साथ दिलेली आहे असे सर्व माझे संगीतकार बंधू जे मला कोरसला या ठिकाणी साथ देणार आहेत त्यांना मी शुभेच्छा देत आहे. असे माझे गायक उदय दाभोळकर, आमच्या रायगडचा युवा शाहीर जय पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व मंडळी घेऊन या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर वेडीवाकडी सेवा करत आहे, ती आपण गोड मानून घ्यावी आणि आपण आम्हाला टाळ्यांच्या माध्यमातून शुभ आशीर्वाद द्यावे असे मी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करत आहे. आज मी खरोखर साहेबांचे आभार व्यक्त करेन की या परिसरात बरेच कोकणातील रहिवासी या ठिकाणी राहत आहेत आणि ही कोकणातील एक कला आहे आणि साहेबांनी या सर्वांसाठी या ठिकाणी कला आयोजित केलेली आहे. मी साहेबांचा पुन्हा एकदा टाळ्या वाजवून मी साहेबांना मानाचा मुजरा करतो आणि माझ्या कलेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यं मयुकामात सिद्धये. की ज्याच्या हृदयी श्री सद्गुरु स्मरण तयासी कैचे भयदारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. की जिजामातेच्या स्वप्नांची आपण ठेविली जाण, की जिजामातेच्या स्वप्नांची आपण ठेविली जाण, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी त्या मुघलांची उडविली दानादान. मर्द मावळ्यांना संगतीला घेऊन, की मर्द मावळ्यांना संगतीला घेऊन केले स्वराज्य निर्माण. स्त्री जातीला वागवले तुम्हीच राजे, मोठ्या अभिमानान. राज्याचा प्रत्येक घटक राजे, की राज्याचा प्रत्येक घटक राजे, तुमच्यासाठी होता जीव की प्राण, आणि मानाचा मुजरा करताच तुम्हा राजे, ही छाती फुलून येते मोठ्या अभिमानान. काय म्हणत आहे या ठिकाणी की मुळारंभी कार्य आरंभी श्री गजाननाला मन मंदिरी पूजतो, रंगदेवता या नटेश्वराला गीत गाऊनी वंदन करीतो, की जन्मदात्या माय पित्याला अनय गुरुजनाला हृदयात स्मरतो, अन ज्यांच्यामुळे या कलेत खरा हा रंग भरतो, या माझ्या बसलेल्या रसिकांना मानाचा मुजरा मी करीतो. हा कलाकार आपण रसिक आहात, आयोजक बंधू आहात, यांच्यामुळे हे कलाकार आज जिवंत आहेत. आणि म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्वांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी सर्वप्रथम हे गीत आपल्या चरणी लीन होऊन या ठिकाणी गात आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी आपल्या सर्वांचं जे सध्या ट्रेंडिंगला गाणं आहे त्या गाण्यावर गावदेवी आईच्या चरणी या ठिकाणी चारोळी सादर करत आहे. लक्ष असू द्या. काजळ लावून आले मी आज. या ठिकाणी बराच महिला वर्ग आहे. एकाही महिलेची, एकाही भगिनीची मान खालावली जाणार नाही असं कुठलंही घाणेरडं गाणं या ठिकाणी सादर होणार नाही. आपल्या सर्वांना shaktitura ठाऊक आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं फेवरेट गाणं या ठिकाणी काय म्हणतोय, काजळ लावून आले मी आज, अहो असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी आज. हे नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीशी चाल. आणि म्हणून गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी गुलाबी कलरचा रंग घातलेला आहे, परिधान केलेला आहे, कृपया त्यांच्याकडे बोट दाखवू नका. आणि म्हणून या सुंदर अशा गाण्यावर या ठिकाणी गावदेवी आईच्या चरणी मी काय म्हणत आहे, हे आई गावदेवी आई तुझा उत्सव हा खास. सालाबादप्रमाणे भव्य दिव्य असा उत्सव या ठिकाणी मातेचा होत आहे. आणि म्हणून चिमणबुवा तुमच्याकडे नंतर मी येतो. हा, म्हणून काय म्हणायचं आहे, गावदेवी आई तुझा उत्सव हा खास, भोळा तुझा भक्त आलो तुझ्या दर्शनास. हरामाच नको आई कष्टाचा देखास, लाभो सुख शांती आई माझ्या जीवनास. हे गातो भूपाळी सांज सकाळी, हे रखवाली भर तू झोळी, नाम तुझे ओठी माझ्या सदा दिन रात. आणि म्हणून सजली ही मूर्ती तुझी मन मंदिरात, सजली ही मूर्ती तुझी मन मंदिरात, गावदेवी आई माझी तूच हृदयात. सजली ही मूर्ती तुझी मन मंदिरात, गावदेवी आई माझी तूच हृदयात. या ठिकाणी आईचा आशीर्वाद घेऊन आपण सर्वांना सुख शांती ऐश्वर्य लाभू दे ही प्रार्थना तिच्या चरणी करून या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याच मानाचा मुजरा करून हे प्रथम गीत आपल्या चरणी लीन होण्या ठिकाणी गात आहे. लक्ष असू द्या.
या माझ्या या काव्य सुमनानी देहातल्या या कला गुणानी करीतो मी सेवा तुमची रंगना. हे रसिका, करीतो मी सेवा तुमची सभा रंगना. रसिका तुम्हाला पहिली मानवंदना, रसिका तुम्हाला पहिली मानवंदना. या माझ्या या काव्य सुमनानी देहातल्या या कला गुणानी करीतो मी सेवा तुमची रंगना, करीतो मी सेवा तुमची रंगना. रसिका तुम्हाला पहिली मानवंदना, रसिका तुम्हाला पहिली मानवंदना. या माझ्या या काव्य सुमनानी देहातल्या या कला गुणानी करीतो मी सेवा तुमची रंगना, करीतो मी सेवा तुमची रंगना. रसिका तुम्हाला पहिली मानवंदना. हॅलो.
शाबास. दैवत ठरले तुम्हीच आमचे कलेच्या या जीवनात, हो कलेच्या या जीवनात, कलेच्या या जीवनात. मधुर गाणी तुमच्या कृपेने गातो सभा रंगनात, हो गातो सभा रंगनात, गातो सभा रंगनात. हे तुमचे हे उपकार थोर सदा आम्हा कलाकारवर, कृतज्ञता ही लागे जीवना, कृतज्ञता ही लागे जीवना. RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना, RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना, RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना. नकळत घडता चूक भूल माझी पदरात तुम्हीच घ्यावी, तुमच्या कृपेने गायक झालो, सेवा ही तुमची घडावी, हो सेवा ही तुमची घडावी, सेवा ही तुमची घडावी. या माझ्या या मन मंदिरात तुझी तुम्ही नित्य नियमात, गातो हे गीत तुमची प्रेरणा, गातो हे गीत तुमची प्रेरणा. RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना, RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना, RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना. घराणे आमचे हे सदा लाल, दिन रात देते शिकवण, हो.
गुरु सुधाकर जोडून हे कर लिहिते सुंदर सवन हो. गायक हा बिनेश वाजे, तुमच्या या कृपेने गाजे. गायन करीतो तुमच्या चरणा, गायन करीतो तुमच्या चरणा. RASIKA तुम्हाला पहिले
RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना, RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना.
या माझ्या या काव्य सुमनानी, देहातल्या या कला गुणानी, करीतो मी सेवा तुमची रंगना, करीतो मी सेवा तुमची रंगना. RASIKA तुम्हाला पहिले
RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना, RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना, RASIKA तुम्हाला पहिले मानवंदना.
और.